भाजपचा पराभव करण्यासाठी महाराष्ट्रातील India आघाडीतील सर्व घटक पक्षांची भक्कम एकजूट दिसायला हवी. तसेच राज्यात India आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी एकत्रित रणनीती आखणे गरजेचे आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील India आघाडीतील सर्व घटक पक्षांना बैठकीला बोलावण्याची मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळाने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे केली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड ॲडव्होकेट सुभाष लांडे, राज्य सचिव मंडळ सदस्य comrade Prakash Reddy, Mumbai secretary comrade Milind Ranade आणि राज्य कार्यकारिणी सदस्य कॉम्रेड अशोक सूर्यवंशी यांनी मुंबई येथे सोमवारी बावीस जानेवारीला पटोले यांची भेट घेऊन लोकसभा निवडणुकीवर चर्चा केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे माजी खासदार हुसेन दलवाई उपस्थित होते. पक्षाच्या राज्य कार्यकारिणी बैठकीत ठरल्याप्रमाणे पक्षाच्या वतीने पटोले यांना पत्र देण्यात आले. भाजपचा पराभव करण्यासाठी India आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा या आघाडीतील महत्त्वाचा घटक आहे. राज्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या महाविकास आघाडीतील पक्षांशिवाय India आघाडीतील इतर घटक पक्षही कार्यरत आहेत. भाजपचा पराभव करण्यासाठी आघाडीतील इतर सर्व पक्षांशी विचारविनिमय होणे आवश्यक असल्याचे पत्रात म्हटले आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने महाराष्ट्रात परभणी आणि शिर्डी अशा लोकसभेच्या दोन जागा लढवण्याची तयारी केली आहे. परभणीतून कॉम्रेड राजन क्षीरसागर आणि शिर्डीतून ॲडव्होकेट बन्सी सातपुते यांचे नाव निश्चित करण्यात आले आहे. राज्यातील India आघाडीतील सर्व घटक पक्ष एकत्र आहेत आणि India आघाडीतील सर्व पक्ष मिळून भाजपचा पराभव करू शकतात असा संदेश जनतेपर्यंत जाणे आवश्यक असल्याचे स्पष्ट करण्यात आले. यावेळी नाना पटोले यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सर्व घटक पक्षांना पंचवीस जानेवारी रोजी होणाऱ्या India आघाडीच्या बैठकीचे निमंत्रण देण्यात येईल असे सांगितले.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.